नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला ते व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती आवक आली आहे 9 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 5300 रुपये जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू आवक आली आहे 700 क्विंटल, किमान दर 7550 रुपये, जास्तीत दर मिळाले 7900 रुपये जात आहे लांब स्टेपल. पुढील बाजार समिती मानवत जिल्हा परभणी कापसा दर मिळाले 2450 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 7900 रुपये जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती उमरेड आवक आली आहे 100 क्विंटल, जास्तीत दर मिळाले 7750 रुपये जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली आहे 900 क्विंटल, जास्तीचा दर मिळाले 7400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 94 क्विंटल, जास्तीचा दर मिळाले 8200 रुपये.